दुसरी कमेंट आहे, काजल गावाला असल्यावर जास्त फ्रेश दिसते, काम के काम केल्यानंतरही तिच्या चेहऱ्यावर हसू असते.
हां.
हा अवॉर्ड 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 घ्या.
पंचवीस लाईक. सगळीकडे मान माणूस थकणारच, तो माणूस आहे शेवटी. पण विषय एवढा की फ्रेशनेस जास्त तिकडे आहे.
तीर निशाने पे लगा है.
<laughs> नमस्ते.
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 तर आज आमची सभागृह बसलेली आहे.
हां, आज आम- आज आ- आम्ही तिघजण तुमच्याशी गप्पा मारणार आहे.
हां,
एवढा आमच्याकडे वेळ आहे,
हो, आज आम्ही वेळ घेतलाय.
तुमच्याकडे खास वेळ काढलाय.
हां, बरोबर.
तुमच्यासाठी वेळ काढलाय, तुम्ही पण वेळ काढा आमच्यासाठी.
हां.
हां, आमचा हा व्हिडिओ बघण्यासाठी. तर आज हा व्हिडिओ कशाबद्दल बनवतो आम्ही, जेवढे पण लेटेस्ट आमचे ब्लॉग्स आहेत तुम्ही बघ बघितले असाल तर त्याचे जे कमेंट्स आहेत, म्हणजे सगळे जे जेवढे पण कमेंट्स आहेत त्यांना आम्ही रिप्लाय करणार आहे.
भरपूर क्वेश्चन्स येतात आहेत ते रत्नागिरी मुंबईबद्दल, ते झाले कमेंट झाले, ते क्वेश्चन झाले, मग होमस्टेबद्दल क्वेश्चन्स आहेत, बरोबर.
हां,
आणि पुढे अजून काहीतरी फिरण्याचे, पुढे आम्ही काय करणार हे आम्ही तुम्हाला माहिती देणार आहे. असं म्हणजे भरपूर काही आहे. शॉर्ट्स
गणपतीबद्दल पण थोडी माहिती देणार आहे. असं इन शॉर्ट आम्ही तुमच्यासोबत आज गप्पा मारणार आहे.
मोज मोजून दहा मिनटं फक्त, दहा.
संध्याकाळची बैठक इन शॉर्ट. हे आपण असं देऊ शकतो हॅशटॅग संध्याकाळची बैठक आठवड्यातून रोज एकदा.
बरोबर.
हा काय
हां.
त्यावेळी तुम्ही पण बैठकीत आला पाहिजे,
मस्त.
हां.
हां,
सर्वांची हजेरी लावली जाणार आहे.
आणि तुम्ही जरा अजून आम्हाला साथ दिली तर आम्ही आता जास्तीत जास्त प्रयत्न करू की आम्ही लाईव्ह सुद्धा व्हिडिओज बनवू, लाईव्ह येऊ आपण.
बरोबर आहे.
हां, तर तुम्ही काय प्रतिसाद द्या चांगला त्यासाठी पण. पण हे सगळं मुंबईत नाही, रत्नागिरीत करू आपण लाईव्ह वगैरे. आता सध्या आम्ही कंटिन्यू करतो टॉपिक काय आपला. मस्त रोज नवीन नवीन चांगल्या जेवणाचा काय जेवणाचं जेवणाच्या जग जागा व्हिजिट करताय आणि माहिती देताय वगैरे.
जागा व्हिजिट करताय.
गुड लगे काय गुड लगे रहो मुन्ना मुन्नी. ओके.
हां, बरोबर.
हां, पण याच्यात प्रश्न
<chuckles>
अच्छा, नाही प्रश्न म्हणजे हा पॉझिटिव्हली स्टार्ट केलं रे मी.
कुठे आहेत? पॉझिटिव्ह नाही, नाही मजा तेव्हा येते जेव्हा नेगेटिव्ह येतात.
हां हां ते
पॉझिटिव्ह नका वापरू. पॉझिटिव्ह करणाऱ्यांना सर्वांना आम्ही नेहमी लाईक आणि कमेंटचे रिप्लाय देतो, नेगेटिव्ह वाल्यांना आम्ही रिप्लाय देत नाही.
हां.
तर ते हे Sheetal Surve at the rate Sheetal Surve यांनी हा कमेंट केला आहे.
पॉझिटिव्ह कमेंट केल्याबद्दल thank you.
हां, thank you.
म्हणून आम्ही सुरुवात बघा पॉझिटिव्हने केली.
पॉझिटिव्हली स्टार्ट केलं म्हणून.
अब भी मजा आएगा नेगेटिव्ह में.
Very decent and good vlog.
असे नाही जरा मनाला लागणारे मना
हां, आता मग तिसरा प्रश्न मनाला लागणार आहे तर बोलते मी. तुमचा गाव तुमचा गावाचा हॉटेल बंद आहे का?
नाही, एकदम सिम्पली विचारलाय तर हॉटेल बंद आहे, आत्ता बंद आहे, पण तो टेम्पररी बोलतात ना, महिना आता सीझन नसतो तर मोजकेच आपले कस्टमर येतात, त्यामुळे तात्पुरता म्हणजे जुलै मंथ जून मंथ असं आम्ही बंद केलं आहे.
हां
सप्टेंबरच्या मिडपासून आम्ही चालू करणार.
हां, आणि हे आपण मुंबईला निघताना पण त्याच्या आधी व्हिडिओमध्ये आपण त्यांना सांगितलेलं की आम्हाला थोडंसं जरा ब्रेक हवा आहे, आम्हाला फिरायचं आहे वगैरे, त्यासाठी पण आपण जरा ही सुट्टी घेतोय असं.
नेहमी का तुम्हीच फिरणार का, आम्ही नाही फिरणार का?
<laughs> आम्ही फिरलो तर तुम्हाला दिसणार ना.
होय.
नाही, कमेंट करणाऱ्यांना ना जनरली सांगतोय की आम्ही पण थोडं फिरून घेतो.
हां.
आम्ही आता नाही फिरणार मग काय म्हातारपणी हाडं ढिले झाल्यावर फिरणार?
<laughs>
आणि गावाचं हॉटेल बंद वगैरे नाही झालंय, ते लवकरच, हां,
नाही, तो बंद करणारच नाही. तो आमचे हाडं ढिले होईपर्यंत तो आम्ही हॉटेल चालू ठेवणार
ते
चालू ठेवणार.
आहे.
लवकरच तुम्हाला ते ब्लॉग्स दिसतील हॉटेलचे.
येस. आणि त्याच्यामध्ये अजून एक सुरुवातीच्याच तीन मिनिटात मी तुम्हाला सांगतोय, अशी काही मी एक मेजर अनाऊन्समेंट करणार आहे, त्याच्यामुळे माझी कॉलर नसली तरी कॉलर टाईट होणार आहे तुमच्यामुळे.
मग
म्हणजे एक अनाऊन्समेंट करणार आहे मी, ती तुम्ही बघा.
अच्छा,
म्हणजे मुंबईला असल्यावर करू किंवा रत्नागिरीवर गेल्यावर करू, पण तुम्ही भरपूर प्राऊड फिलिंग कराल आमच्यावरती. Next next question please.
पुढची comment अशी आहे, तुम्हाला हॉटेलवाले स्पॉन्सर करतात का?
सध्यापुरती आता जेवढे food व्लॉगिंग केले, जेवढे food रेस्टॉरंट दाखवले, मी जेवढे रेस्टॉरंट दाखवले, जेवढे जिथे आम्ही जेवलो, तर एकाने पण स्पॉन्सर केलेलं नाही. आता एखादा केला असतं तर मी सांगितलं असतं की एकाने केलं किंवा ह्यानी केलं, तर कोणी स्पॉन्सर केलं.
आणि जर स्पॉन्सर व्हिडिओ असेल तर तो लिहून येतो स्पॉन्सर्ड करून, पेड प्रमोशन वगैरे.
पेड प्रमोशन लिहून येतो, पेड प्रमोशन लिहून येतो किंवा तिथे आम्ही बिल दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण तिथे बिलच बनत नाही.
हो,
एकदा बिल जनरेट झाला तर तो पैसे द्यायचे आम्हाला.
बनत नाही.
हां.
ओके.
बरोबर.
आणि स्पॉन्सर्ड व्हिडिओचे थोडे ना अँगल्स वेगळे असतात, समजून घ्या, थोडं कॉन्सेप्ट वेगळं असतं, समोर भरपूर ठेवलेलं असतं.
पुढचा प्रश्न आहे, पनीर खाऊ नका, पनीरबद्दल किती बातम्या येत आहेत तुम्हाला माहिती नाही का? Question मार्क.
बरोबर. पनीर आता ॲक्च्युली येस, तर तुम्ही मला सांगा कुठे डुप्लिकेट पनीर बनतो तिथे आम्ही जाऊन ब्लॉग करतो.
आणि त्याला लाईक्स ट्वेंटी सेवन आहेत. <laughs>
नाही ॲक्च्युली एक मी बघितलं तसं होमस्टेसाठी पण मला माहिती पडलं होतं की एक पाचशे रुपयाचं पण पनीर आहे आणि एक तीनशे रुपये आणि अडीचशे रुपयाचं पण पनीर आहे.
हो,
मी तोच मा मनात विचार केला, दूध एवढा महाग आहे, दूध बनायला तीनशे रुपये लागतात आहे, तर ते अडीचशे रुपयात पनीर कसं देतात आहेत? हां, ते बाकीचे साईड प्रोडक्ट बनवतात ठीक आहे, पण क्वालिटी ही क्वालिटी असते. तर आपण बाहेर तर मला वाटतं कुठे
कसं आहे ना, प्रत्येक ठिकाणी आपण टेस्टिंग करत नाही बसू शकत, असा विषय येतो.
बरोबर आहे.
पुढचा प्रश्न, ओमकार तू श्रावण थाळी कुठे मिळेल त्याचा व्हिडिओ बनव.
सॉरी टू से, पण आज श्रावणाचा आज अमावस्या लागलेली आहे आणि आज श्रावण उद्यापासून श्रावण संपलेला आहे. तर ॲक्च्युली ही क कमेंट जर पहिली आली असती ना तर श्रावण थालीवरती मी जास्त फोकस दिला होता, कारण ही मला आयडिया आलीच नाही. Actually most of the ideas ten twenty percent idea मला तुमच्या कमेंटवरून येतात, पण ही कमेंट मला लवकर दिसली नसल्यामुळे मला श्रावण था थाली शोधता आली नाही.
हो. हं.
नाहीतर मनात तर असं होतं की आत्ता आलं की श्रावण थाली आपणच का बनवून दाखवली नाही
होय.
श्रावण थाळी हवीच असेल की कसं बनवायचं वगैरे रेसिपीज, तर मम्मीचे व्लॉग्स आहेत, त्याच्यात मम्मीने रेसिपीज बनवले, तर तुम्ही सग व्हिडिओमध्ये सर्च बारमध्ये सर्च केलात ना तर तुम्हाला मिळेल श्रावण थाळी, असं नाही म्हणून नाही.
लास्ट इयर. येस येस ह्याच्यावरून मी क्वेश्चन करतो, रेसिपीज, फॅमिली या व्लॉगिंग, तुम्हाला काय पाहिजे? Recipes, family, recipe vlog, family vlog किंवा आउटसाइड ब्लॉग असे सर्व पाहिजे किंवा तुम्हाला कॉम्बिनेशन पाहिजे, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आत्ताच सांगा.
All Outside vlog.
व्हिडिओ अजून भरपूर आहे, पुढे भरपूर डिस्कशन करायचं आहे, पण आत्ताच कमेंट करा. पहिली कमेंट एकाने मल्टिपल कमेंट्स केलेत ना कमेंट बॉक्समध्ये तरी मला चालतील. ते जे क्वेश्चन केलं ते मला आन्सर द्या की तुम्हाला तिन्ही पाहिजे बघण्यासाठी, किंवा फक्त रेसिपीज पाहिजे, का फक्त फॅमिली ब्लॉगिंग पाहिजे, का दोनच पाहिजे, किंवा हे दोन पाहिजे, किंवा हे दोन पाहिजे, सर्व सांगा आम्हाला.
नेक्स्ट comment आहे, सध्या आपण सर्व मुंबईत आहात, रिटर्न रत्नागिरीला कधी निघणार आहात?
जेव्हा तुम्ही आम्हाला तिकीट काढू देणार तेव्हा आम्ही निघणार.
<laughs> हा, जेव्हा तुम्ही जा बोलणार तेव्हा.
नाही, आता कसं झालंय, रत्नागिरीला जाऊन पण सध्या कंटेंट रत्नागिरीला आहे तो नंतर कव्हर करतोय, कारण आपल्याला नंतर रत्नागिरीलाच राहायचं आहे.
<laughs>
एक वेळ अशी येणार ना आता थोड्या महिन्यानंतर की बुकिंग सुरू झाले की आम्हाला रत्नागिरीहून हलता येणार नाही, तर तिकडच्या तिकडे रत्नागिरीला आम्ही करू शकतो.
हो.
पण आता जेव्हा मुंबईला आहे तेव्हा मुंबई कव्हर करून घेऊया, तेवढं आपण फिरून घेऊया आणि जेवढं आप-, आमची कामं आहेत ना ती पण करून घेऊया.
हम्म.
कसं फिरण्याच्या सोबत आमची पर्सनल पण वैयक्तिक कामं आहेत ती आम्ही करतोय.
हम्म.
साईड बाय साईड तुमचं पण एंटरटेनमेंट झालं पाहिजे, तुमच्यापर्यंत पण माहिती पोचली पाहिजे, तुमच्यापर्यंत अनलिमिटेड food वगैरे सगळं पोचलं पाहिजे, म्हणून पण आम्ही फिरतोय.
आणि आम्हाला खायचं असतं म्हणून पण आम्ही आणि आम्हाला खायचं असतं म्हणून पण आम्ही फिरतोय.
सगळ्यांचाच विचार करून आम्ही फिरतोय.
ठीक आहे, असं नाही की तुमचं आमचं पण त्याच्यात
हां, तसं त्या सगळ्यामध्ये आमचं पण प्रॉफिट आहे, तुमचं पण प्रॉफिट आहे असं.
येस. हां, आणि तुम्हाला एक तर काम दाखवलंच की आपल्या चाळीतल्या रूमच्या ते रिडेव्हलपमेंटमध्ये जाणार, त्याची आम्ही खटपट केली होती.
हम्म.
बघा पेपर आणून ठेवलेत पण ते रिडेव्हलपमेंटवाले का आले नाहीत परत. आता आता ते परत कधी येतात आहेत, आता आम्ही आहे तोपर्यंत आले तर ठीक, आम्ही परत रत्नागिरीला गेल्यावर तर त्यांचा कॉल आला की आम्ही उद्या येतोय, तर आम्हाला एका दिवसात मम्मीला घेऊन मला इथे यावं लागणार आहे.
अजून आले नाही.
बघा असे पण काम
त्याच्यासाठीच आता आपण थांबलोय ना.
हां, ॲक्च्युली गेलो असतो.
आपण जरा एक्सटेंड केलं ॲक्च्युली, नाहीतर कधीच आम्ही रत्नागिरीला गेलो असतो. अजून काही आहेत इंटरेस्टिंग?
अ, राजधानी थाली खायला गेलेलो ना आपण, त्या व्हिडिओचे कमेंट्स मी अ, अ, वाचते.
बरोबर आहे.
एक कमेंट आहे, रागू नको, एक बोलते की आईचा उपवास असताना का गेलास, आई ही आईलाही एन्जॉय झाले असते ना.
हम्म.
दहा लाईक्स आहेत त्याला.
बरोबर, त्याचा मी क्लिअर करतो. ज्या दिवशी आम्ही राजधानी खायला गे थाली खायला गेलो होतो त्या दिवशी आम्ही दुसरं काहीतरी खायला जाणार होतो आणि मम्मीचं फिक्स होतं की मम्मी खाणारच नाही आहे, बरोबर.
हम्म. हो.
त्या दिवशी उपवास म्हणजे कुठेच खाणार नाही.
बरोबर.
ॲक्च्युली आम्ही शंभर रुपयाची एक थाली बघितली होती वाशीला, ती खायला जाणार होतो, तर ती ॲक्च्युली तो शॉपच बंद होता.
हो.
<clears throat> मग आम्ही बोललो, मग सर्च केलं तर माहिती पडलं की आज मंगळवार आणि राजधानी थाली अशी असते, तर तिथे गेलो. प्लॅन त्या दिवशी जायचाच नव्हता तिथे.
हां.
आम्ही अन म्हणजे तो तिथे नाही, म्हणजे इकडे जाणार नाही म्हणून तिकडे गेलो. की जर मला माहिती आहे की आपल्याला राजधानीमध्येच खा जेवण जेवायचं आहे तर बरोबर आहे, मम्मीला मी दुसऱ्या वाराला नेलं असतं. पण त्या दिवशी आता आपल्याकडे काय एरिया, कारण आम्हाला त्याच्या कुठून पुढे काम होतं, तर परत एवढा लांब येऊन प्रत्येक स्पॉटला पोचायला दहा वीस पंचवीस पंचवीस तीस किलोमीटर आम्हाला ट्रॅव्हल, म्हणजे एक एक तासात ट्रॅव्हल असतो एका ठिकाणी पोचायला.
हो.
मग त्या ठिकाणी पोचून जर ती नसेल तर त्या ठिकाणी दुसरं काहीतरी शोधणार ना, परत त्या ठिकाणी यायला नको म्हणून आम्ही त्या दिवशी ते कव्हर करून टाकलो. आणि मी तुम्हाला काय सांगतो, ज्या ज्या सबस्क्रायबरांना shubhangi keer आणि त्यांच्याबरोबर त्यांचे फॅमिली मेंबर्स म्हणजे आम्ही दोघं तुमच्या घरी यायला वाटतं असेल, तुमच्या घरी येऊन तुम्हाला काही दाखवायचं असेल, तुमच्या घरी तुम्हाला व्लॉग चालत असतील तर आम्हाला बोलवा तुम्ही, आम्ही येऊ. पण तिथे व्लॉग झाला पाहिजे एवढं नक्की आहे, बरोबर आहे.
हां.
जर तुम्हाला इन्व्हिटेशन द्यायची असेल तर तुम्ही आम्हाला बोलवा.
हो.
फक्त shubhangi keer येऊ शकत नाही, त्यांच्याबरोबर त्यांचे फ्री फ्री आयटम्स येणारच.
हां. <laughs> ते जोडीदार आहेत.
ओके, हां, कॅमेरामॅन तर पाहिजेत ना, बरोबर आहे.
हो.
तर तसं तुम्हाला बोलवायचं असेल तर तुम्ही आम्हाला बोलवू शकता. मुंबईवालेच माणसं, जोपर्यंत आम्ही मुंबईला असेल आणि आम्हाला पॉसिबल असेल तुम्हाला कोऑर्डिनेट करून आम्ही तुमच्याकडे येऊ शकतो, किंवा तुमच्या घरी गणपती बसत असतील.
हां.
आणि काय आम्हाला रत्नागिरीला यायचं आहे, बुकिंग नंबर सेंड करा. तर आधी आपलं जरासं होमस्टेचं बुकिंग नंबर आपण बोलूया या व्हिडिओमध्ये.
बुकिंग नंबर देऊन ठेवतो,
बना बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे आता पण.
बुकिंग नंबर देऊन ठेवतो. त्या बुकिंग नंबरवरती फक्त बुकिंग रिलेटेड तुम्ही मेसेज करा, बाकी तुम्ही काही व्यतिरिक्त कॉल करू नका त्याच्यावरती, आणि फक्त व्हॉट्सॲप मेसेज करा. नंबर देतो eight six five seven three five seven four two six. परत मी रिपीट करतो, eight six five seven three five seven four two six हा आमचा बुकिंग नंबर आहे. ओके, हां, लिहून देतो.
आणि तू लिहून पण दे.
आणि बुकिंग ऑगस्टच्या एंडपर्यंत तर नाही आहे, सप्टेंबरपासून आम्ही सुरू करू. आता कोणत्या डेटपासून ते आम्हाला माहीत नाही, कारण आम्ही जिथे अस तिथे असेल तेव्हाच आम्ही बुकिंग देणार, कारण आम्हाला क्वालिटी द्यायची आहे.
सुरू करू. हां. बरोबर.
कस्टमर किंवा जे गेस्ट येतील त्यांना चांगली सोय द्यायची आहे, त्यांना कम्फर्टेबल फील करायचं आहे, त्यासाठी आम्ही तिघं तिथे हवं. तर तुम्हाला चांगलं खाणं, चांगलं आमच्याकडून सर्व्हिस हीच अपेक्षा आहे की मोजक्या लोकांना देऊ पण चांगली देऊ, म्हणजे तेच एक व्यक्ती दहा व्यक्तींना पुढे सांगतील असं. कोणत्याही व्यक्ती नाराज व्हावा हे मला तरी कधीच नाही पाहिजे तिथे. म्हणून आम्ही नेहमी ट्राय करतो की आम्ही असेल तर तिथे आम्ही बुकिंग घेणार, म्हणजे क्वालिटी चांगली तुम्हाला देता येणार.
दुसरी कमेंट आहे, काजल गावाला असल्यावर जास्त फ्रेश दिसते, काम के काम केल्यानंतरही तिच्या चेहऱ्यावर हसू असते.
हां.
हा अवॉर्ड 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 घ्या.
पंचवीस लाईक.
Correct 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 comment केल्यावरती अवॉर्ड घ्या.
ग्रॅ grace powder. आणि ओमकारने त्याच्यावर रिप्लाय पण केलाय, हा, गावी वातावरण फ्रेश आहे आणि शांतता आहे म्हणून.
काय
अच्छा, म्हणजे इथे शांतता नाही, फ्रेश
आणि
<laughs>
म्हणजे मुंबईकर पकडून मारा.
बघा, तुम्हाला एक सांगू, मला पण समजतं, तिला गावचं घर हे स्वतःचं माहिती आहे की स्वतःचं आहे, स्वतः तिथे रा राणी आहे तिकडचे ती तिकडे.
होय.
हे
असं फ्रेशनेस आहे तिकडे रे, कंप म्हणजे
अभि तो
म्हणजे तिला तिला आपलंसं वाटतं तिकडे.
कम्पेअरच नाही करू शकत. आणि तिकडचं वातावरण आणि हे प्रॅक्टिकल आहे, ते खूप व्हास्ट डिफरन्स आहे.
हां.
दो मुंबई कुठे आणि ते गाव कुठे. म्हणून तर मुंबईतनं गा गावी आराम करायला माणसं जातात ना, सुट्टीत वगैरे जातात.
मी तुम्हाला सांगू, मुंबईला मी कधीच नाव ठेवू शकणार नाही आणि मी कधी नाव ठेवणार पण नाही. काजल पण नाव ठेवत नाही मुंबईला.
हा,
मुंबईसारखी मुंबईच नाही कुठे, कोणीच मुंबईला कम्पेअर करू शकत नाही.
बरोबर.
ही मुंबई आहे, ठीक आहे.
होय.
फक्त प्रत्येक गोष्टीचे फायदे असतात. जसं ह्या टी शर्टचा वेगळा फायदा असतो, कम्फर्टेबल असतो, शर्टचा वेगळा फायदा असतो.
हं.
शर्ट वेगळ्या प्रकारे घालायला, फॉर्मल्सला बोलतात, ह्याला इनफॉर्मल्स बोलतात. तसं ते गाव आहे आणि हे शहर आहे, ह्याला कम्पेअर करूच नाही शकत. आमच्या आम्हाला कम्पेअर केलं तर इथे आम्हाला फिरण्याची मजा, अनलिमिटेडची मजा, मॉल्स आहेत, रिलेटिव्ज आहेत, हे आमची मुंबईची मजा. गावाची मजा म्हणजे शांतता, निसर्ग, फ्रेशनेस, फ्रेश एन्व्हायरमेंट, लवकर उठणं, लवकर झोपणं, हे सर्व इथे कमी आहे किंवा नाही आहे. इथे गडबड आहे, इथे ट्रॅफिक आहे, तर तिथे फुल मोकळं वातावरण आहे.
आणि कसं आपण फिरत पण होतो कंटिन्यू. आपण तुम्हाला एंटरटेन व्हावं, तुमच्यापर्यंत व्हिडिओ रोज जाणं, जास्तीत जास्त तुम्हाला रत्नागिरीतनं मुंबईत आल्यावर मुंबईत आम्ही काय करतो हे व्हिडिओज बनवणं, ह्याच्यापाठी आमचा प्रयत्न होता.
हम्म, बरोबर
हे सगळं आपण करत होतो. तर जरा ते थकणं वकणं ते होणारच, ते नॅचरल आहे.
बरोबर.
आपण शेवटी ह्युमन बिंग आहे. कुठेही तुम्ही रत्नागिरीत फिरा काय, तिकडे कंटिन्यू काम करा काय, इकडे कंटिन्यू फिरा काम करा काय, सगळीकडे मान माणूस थकणारच, तो माणूस आहे शेवटी. पण विषय एवढा की फ्रेशनेस जास्त तिकडे आहे.
हो.
तीर निशाने पे लगा है, तीर बरोबर निशाने पे लगा है.
<laughs>
आणि बरेच जण सारखं विचारत असतात, काजल मुंबई तिकडेच फ्रेश दिसते, इकडे तिला आवडत नाही का, असं नाही का?
नव नवीन नवीन <laughs>
असं नाहीये.
नाही, पण नवीन-नवीन गेली तेव्हा.
काजल काजलला सर्वीकडे आवडतं.
एक तुम्हाला बोलू का, एक तुम्हाला बोलू का, मुलीला माहेर ते माहेर आहे, समजलं का?
काजलला सर्व काजलला सर्वीकडे आवडतं. हा, आता आता काजल गावी काजल आता गावी येणार नाहीये.
हा, मी माझ्या माहेरी आली आहे. हा, मी येणार आहे, ते माझं सासर आहे, ते मी तिकडे येणारच, आयुष्यात मरण तिकडेच घालवायचं आहे.
आ, हो हो, वाव, बरोबर आहे.
<laughs>
पण विषय, कोणती पण मुलगी माहेरी येते तर ती हॅप्पीच असते, असं काही नाहीये की मी खूप थकते वगैरे. आम्ही बाहेर सतत मज्जा वगैरे करतोय म्हणून ते थोडंसं तुम्हाला चेहऱ्यावरून वाटलं असेल, पण तसं काही नाहीये.
हम्म.
जेवढी मी थकते तेवढा मी आरामही करते, जेवढा मी आराम करते तेवढे मी काढते पण, समजलं?
काजलला आम्ही काजलला रत्नागिरीला जास्त आराम असतो.
हे कोण बोलतंय?
हा, काय आम्ही स्टाफ ठेवलेत ना.
होय.
<laughs> असं काही नाही.
आणि काजल, मी मी एक प्र नाही नाही, इथे पण आराम आहे, पण मी मी इथे काय सांगतोय, कोणती घरी सून आली तर तिच्या तिला आराम देणं हे आपलं कर्तव्य असतं.
मग त्यांना काय वाटेल माहितीये, इथे आराम नाही का असं वाटेल, ही पब्लिक आहे.
मी कधी पण काजलला कोणी घरी रिलेटिव्ह झाले काय असले तर पहिलं बोलतो की आपला स्टाफ अवेलेबल आहे का बघ, बघ विचारतो की नाही, स्टाफ अवेलेबल आहे का बघ, तर जेवण बनवण्यासाठी आपण त्यांना इन्व्हाइट करू आणि तुझ्यावर लोड पडला नाही पाहिजे.
हो,
हे मी नेहमी,
हां, कोणी पण पाहुणे आले तर पहिला आम्ही स्टाफ तयार करतो.
हां, कोणी असू दे किंवा तुम्ही पण कधी येणार असं आम्ही विचारतो स्टाफ आहे का बघ, मग आपण त्यांना बोलवूया, किंवा कोणतीही गोष्ट नसेल तर आपण बाहेरून आणूया, पण तू एवढ्या झंझटीत पडू नको, ठीक आहे.
हं. होय.
तर थोडा आराम देणं, थोडी काळजी घेणं हे आपला भाग आहे. हे जर केलं तर काय मग रत्नागिरीलाच फ्रेश वाटणार.
किती मज्जा येते बघा त्याला बोलायला.
हा, फिर तारीफ तर तारीफ आहे.
हा, कमेंट्स आता एवढेच होते म्हणजे ठीक आहे.
नाही, पण तिला
हां,
अजून वाचायचं आहेत का?
गावाला खूप आवडतं.
गावाला मला पण आवडतं आणि काजलला पण आवडतं, पण मग
हां. नवीन अ, गेली तेव्हा गावामध्ये, घरामध्ये किती नाचत होती, घर
आणि कसं आता मोस्टली जास्त, हा,
हां, मला तर लक्षात पण नाही की मुंबईला येऊन कधी कुठे नाचली आहे कधी, पण गावी ती किचनमध्ये नाचतच असते.
बघितल्याबरोबर. हां.
मला किचन वेळ आवडला, मोठा आहे म्हणून.
हां.
हां,
म्हणजे बायकांचं एक असतं ना की किचन असं एकदम भारी चांगला असावा, मोठा असावा, म्हणजे बाईसारखं तिला जसं हवंय तसा तो किचन असावा.
मोठा स्पेशियस,
मग ती तिकडे आरामात छान असं पैकी मने मनापासून काम करू शकते, असं आहे.
जी थंडगार हवा येते समोर, निसर्ग दिसतं मस्त.
मगच मस्त पंचपक्वान्न बनवून.
हां, आणि ते मोकळं-मोकळं किचन ना, तर ती डान्स करत पण जेवण करते.
हां,
हां.
येस
कधी-कधी शूट करायचा पण आमचा विचार असतो, पण कधी-कधी आम्ही करत पण नाही.
येस. आणि काय सांगतो मी तुम्हाला, भरपूर क्वेश्चन्स असे येतात होमस्टेला येऊन की इथे इकडची लाईफ कशी आहे, तुम्ही इथे ॲडजस्ट झालात.
<laughs> हां.
एक याच्यावर एकच सांगतो, जर सोर्स ऑफ इन्कम गावी असेल ना तर शिफ्ट व्हायला काही हर्ज नाही. जर सोर्स ऑफ इन्कम नसेल, म्हणजे कुठून पैसा येत नसेल, तर मग गावी राहणं मग कठीण होणार, कारण आज पैसा पण गरजेचा आहे.
हां, कसं आपलं बिझनेस
गरजेचं आहे.
आपलं कसं, आमचं युट्यूब, आमचं बघा सरळ सांगतो, यूट्यूब आमचं कुठूनही चालतंय म्हणून आम्ही तिथे शिफ्ट झालो, पहिली गोष्ट.
आहे म्हणून
दुसरं, आम्ही तिथे होमस्टे कन्वर्ट केला, होमस्टे बनवला, म्हणून आम्ही सोर्स ऑफ इन्कम आमची वाढली, म्हणून आम्ही तिथे शिफ्ट व्हायचा डिसिजन घेतला.
तिकडेच आता परमनंटली शिफ्ट आहोत आम्ही होमस्टे म्हणून असं.
ओके. आणि जर तुम्ही दुसरीकडचे असाल तिकडे सोर्स ऑफ इन्कम नाही, तर तिथे कुठेही शिफ्ट होणं एवढं सोपं नाही.
आणि पावसामध्ये कसं गेस्ट पण अ, यायला पाहिजेत ना.
हां, आणि पाव
पाऊसच एवढा असतो, किती रत्नागिरीला आता पाणी भरलं होतं.
आणि आपल्या टेरेसवर पण पाणी वगैरे होतं, कोणी पडलं वगैरे काय झालं तर
आणि बघा,
हां.
तेवढाच प्रॉब्लेम होईल.
मला तेच मी तुम्हाला बोललो, कितीही प्रिकॉशन घेतलं, कितीही पावडर टाकली तरी माणूस पडतो, मच्छी मिळत नाही, नॉनव्हेज मिळत म्हणजे नॉनव्हेज कमी होणार, तुमचे ट्रॅव्हलिंग होणार नाही, अशा सोयी मला द्यायचे नाहीत.
कारण की पाणी वगैरे येतं
बरोबर.
आणि तुम्हाला बाहेर स्पॉट्सला फिरायला पण मिळणार नाही, कारण की रत्नागिरी एकच अशी जागा आहे ना, म्हणजे असं नाही बोलत आहे बाकीचं हे, पण खूप असे स्पॉट्स आहेत आमच्याकडे फिरण्यासारखे रत्नागिरीत हा का मी बोलते.
हं. हां.
येस, आम्ही भरपूर, आम्हाला चांगलं वाटलं की मम्मीचं गाव आहे रत्नागिरी आहे, कारण तिथे
तर कसं आपण एवढा लांब येतो, एवढं आपण प्लॅनिंग करतो ट्रिपचं, तर ते तसं तर मनासारखं झालं पण पाहिजे की तुम्ही राहण्यासोबत खाण्यासोबत इतर ठिकाण ठिकाण फिरलं फिरलं पण पाहिजे.
हां झालं पाहिजे व्यवस्थित, फिरलं फिरलं पाहिजे. त्याने तुमचा पण फायदा आणि आमचा पण फायदा की आपल्या होमस्टेमध्ये येऊन आपल्याला एवढी सर्व्हिस देता येते आणि आपल्याकडे गेस्ट खुश आहेत ना, म्हणूनच माझी धावपळ असते की तुम्ही खुश राहिले पाहिजे.
बरोबर.
मी तुम्हाला एवढं पण सांगतो, कधी फ्युचरमध्ये येऊन तुम्हाला कोणत्या गोष्टीची काही कमी वाटली मला सांगा, त्याच वेळी सांगा, पण नंतर नाही सांगायचं. काही कमी वाटतंय किंवा हे नाही आवडलं ते नाही आवडलं, मला लगेच सांगा, आपण लगेच सोल्युशन काढू. तुम्हाला हा जेवण नाही आवडला, मी लगेच पंधरा मिनिटं थांबा, दुसरा बनवून देतो. आवडणार नाही असं होणार नाही, आवडणार. म्हणून आम्ही आमची व्हेज थाली बघा, आमची व्हेज थाली नेहमी कस्टमाइज जाते, त्यामध्ये भाज्या तुमच्या आवडीच्या असतात. तुम्हाला आम्ही ऑप्शन्स देतो, कमीत कमी आठ ते दहा ऑप्शन्स देतो, त्याच्यात तुमचे बनतात. आम्ही तेव्हाच देत नाही जेव्हा भरपूर लोड असतो, तेव्हा की भरपूर ऑप्शन.
आणि आतापासून अजून एक एक्स्ट्रा पदार्थ वाढणार आहे.
येस, त्याच्यामध्ये सांगतो, आता आमच्या किचनमध्ये बनतात ते वांग्याचे काप. ते आम्ही भजी, आम्ही जशी बटाटा भजी, कांदा भजी देतो ना, त्यामध्ये अजून कोबीची भजी किंवा शेजवान भजी अशी आम्ही इंट्रोड्यूस करतो. त्यामध्ये अजून एक ऑप्शन आम्ही ॲड करणार आहे, वांग्याचे काप, जे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मागू शकता. पण आम्ही लिमिट काय ठेवतो की एक थाली कांद्याची भजी, एक थाली वांग्याचे काप असं नाही,
बरोबर.
असं नाही.
सेम.
असं नाही.
थोडं तरी तुम्हाला समजलं पाहिजे की आम्हाला पण जास्त होऊ शकत नाही व्हरायटी
जर तीन थाळी असेल व्हेजची किंवा चार थाळी असेल तर त्याच्यामध्ये देऊ शकतो आपण असं.
होऊ शकतो. हां, आणि जे रूमचे रेट्स आहेत ते सेम आहेत. परत नॉन ए सीचे रेट सांगतो सर्व. गोल्डन रूम अठ्ठावीसशे, सिल्वर रूम बावीसशे, म्हणजे इंग्लिशमध्ये सांगतो, two thousand eight hundred golden room, silver room two thousand two hundred आणि आपलं twin room one thousand six hundred, दोन्ही twin one one thousand six hundred, twin two one thousand six hundred. जर ए सी घेतलं तर ह्याचा प्राईस वाढतो. Golden room three thousand five hundred, silver room two thousand eight hundred, twin room two thousand आणि टू थाउजंड. हे तीन माणसाचे सांगितले फक्त स्टेज आहे, ज्यामध्ये ब्रेकफास्ट आणि काही इन्क्लुडेड नाही. ओके, हे सर्व मग एक्स्ट्रा, कारण आम्ही आता बाहेर फिरून बघतोय, पैसे जातात पण तेवढी क्वालिटी मिळत नाही.
हो.
हो.
त्यामुळे मी तुम्हाला एक हक्काने सांगू शकतो, तुम्ही आम्ही जे पैसे लावलेत ना ते नॉर्मलच लावले तिकडच्या हिशोबाने, आणि आम्ही फसवत नाही.
बरोबर.
असं होतं की आम्ही पण कितींदा बाहेर येऊन फसलोय, पैसे दिले आणि आम्ही फसलोय, की तिथे सांगितलं काय आणि बोलतात काय, बोल बोललं काय आणि दाखवलं काय. जिकडे बुकिंगसुद्धा आमची एकदम ॲडव्हान्स पूर्ण पैसे भरून, म्हणजे एक रूम आम्ही सोळाशेचा घेतला होता तिकडे का दोन हजाराचा, तिथे बोलतात आमच्याकडे बुकिंगच नाही झाली आहे. अशी तरी अजूनपर्यंत कधी आम्ही फसवणार नाही. तुमचे पैसे जे तुम्ही पे करता त्याचे तुम्हाला आम्ही ट्राय करू की अजून काहीतरी जास्त देऊ. आम्हाला तर एवढं चांगलं वाटतं की तुम्ही आल्यावरती, म्हणून मी तुमचे बॅग्स बिग्स पण उचलायला मी कमी करत नाही, कारण असं वाटतं की आप तुम्ही आमच्या घरी आलात ना एवढ्या आवडीने, तुम्ही इतरही पण कुठे पण बुकिंग करू शकतात, पण तुम्ही आमच्याकडे चूज केलात ना, हे आम्हाला चांगलं वाटतं. कधी नाही समजलं, रोड नाही समजलं तर मला मी लाईव्ह लोकेशन का मागतो माहिती आहे का? दोन रिझनसाठी मागतो. लाईव्ह लोकेशनच्या वेळी मी तुमच्यासाठी तिथे हजर राहावं म्हणून, नाही तर मला भरपूर काम असतात, मी कधी मार्केटला असतो, कधी इथे असतो, कधी तिथे असतो, म्हणून मी लाईव्ह लोकेशन मागतो आणि तुमच्या यायचा टाईम मागतो. दुसरा रिझन म्हणजे एका रस्त्याला चार रस्ते फुटलेले असतात तिथे गावात, तर तुम्ही चुकू नये म्हणून भरपूर वेळा मी ट्वेंटी थर्टी पर्सेंट लोकांना तर मी पुढे जाऊन घ्यायला सुद्धा जातो.
हां, तुम्ही कुठे? हो.
मुंबईचे टॉप गणपतीज आहे आणि रत्नागिरीमध्ये पण गणपती बाप्पा येणार आहे.
हां.
तर माझा फक्त एकच प्रश्न आहे इथे, लास्ट प्रश्न आहे हा, की तुम्हाला गणपती बाप्पा रत्नागिरीचे बघायचे आहेत का तुम्हाला मुंबईचे बघायचे आहेत? टोटल मुंबईमध्ये अकरा भरपूर गणपती आहेत, पण अकरा टॉप आहे. जसं जी एस बीचे दोन आहेत, परेलचे आहेत आणि लालबागमध्ये पाच सहा आहेत. परेलमध्ये
लालबागमध्ये सहा आहेत. लालबागचा राजा, मुंबईचा राजा गणेश गुलीचा, चिंचपोकळीचा अ, चिंतामणी, हे बघ काळा चौकीचा.
परेलमध्ये तीन आहेत. हा म्हणजे असं असेल वेगवेगळे, ठीक आहे.
हां, तर हे सगळं आम्ही ओमकार तू त्यांना दाखव.
तुम्हाला हे हे इकडचे बघायचे आहेत का तुम्हाला गावातले गणपती बघायचे आहेत का तुम्हाला दोन्ही बघायचे आहेत?
हां.
दोन्ही बघायचे तर आम्हाला कठीण होतील.
हां, गावाला पण रत्नागिरीला आमच्या खूप मोठे-मोठे गणपती असतात.
जसे आमच्या रिलेटिव्हच्या घरी गणपती आहे, त्यांची वेगळी प्रथा, इकडची वेगळी आहे.
हां.
तर तुम्ही फक्त आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कोणते बघायचे आहेत. आणि हा लास्ट टाइम आम्हाला एक सांगितलं की तुम्हाला कोणत्या एक एक्स लालबागच्याच राजाचं बोलले ना, तर तुम्ही पहिला का नाही आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला हेल्प केली असती दर्शन द्यायला.
लालबागचा राजा.
हां.
जर तुम्ही करू शकता तर तुम्हाला आम्हाला छान वाटेल, पण आम्ही गर्दीत नाही जाऊ शकत, भरपूर गर्दी.
आम्ही लास्ट टाइम कसं गेलेलो पण गर्दी होती, तर आम्ही नाही, आम्हाला सेफ फील नाही होत आणि ते अ, कसं ना ते नाहीच होत म्हणजे ते गर्दीत अ, हां, आम्ही कम्फर्टेबल नाहीये म्हणून आम्ही दर्शन नाही घेतलं असं.
बघा तुम्हाला आवडू शकतं त्या गर्दीत जायला की तुम्हाला कम्फर्टेबल असेल, पण आम्हाला कम्फर्टेबल नव्हतं. यावेळी पण जर गर्दीच असेल तर आम्ही दर्शन घेऊ शकत नाही.
नाही.
जर गर्दीमध्ये न जाता आपला वेगळा टायमिंग आणि जर हेल्प झाली कुठची तर आम्ही जाऊ शकतो, तुम्हाला दाखवू शकतो, नाहीतर मग आम्ही तुम्हाला गावातले गणपती दाखवू.
हां.
ओके, अजून काय आहे आता, काय बोलून बोलून भूक लागली आता. मस्त आतमध्ये वांग्याचे काप बनतात आणि तुमच्या घरी काय बनतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भरपूर बोललो तुमच्याशी, म्हणजे आठवड्याभराचं बोलून घेतलं आणि पुढे काय व्हायचं ते पण बोलून घेतलं. रत्नागिरीला पण आम्ही लवकरात लवकर जाणार आहे.
आणि होमस्टे कधी स्टार्ट करणार आहे, बुकिंग कधी स्टार्ट करणार आहे ते आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू.
सप्टेंबर महिन्याची बुकिंग तुम्ही घ्यायला सुरुवात करू शकता.
हां, सप्टेंबरची.
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या चार महिन्याची बुकिंग घ्यायला तुम्ही रेडी होऊ शकता, कारण आम्ही डेडिकेटेड आहे तुम्हाला सर्व्हिस द्यायला.
हां, बरोबर. हां.
तुम्ही बिंदास्त या आणि रत्नागिरीमध्ये आलात, क्वालिटी सर्व्हिस देणारे भरपूर आहेत, मी कोणाचंच हे सांगत नाही, पण तुम्हाला पर्सनल अटेन्शन पाहिजे तर आमच्या होमस्टेमध्ये तुम्हाला मिळेल.
आणि आता पाऊस पण जरा कमी झालाय ना.
कारण
म्हणजे असं आहे की आमच्यासारखे आम्हीच, असं आहे. इन शॉर्ट समजून घ्या मग.
हां नाही, बिंदास या आणि हक्काने या आणि मस्त एन्जॉय करायला या, भरपूर फिरायला या, ताजं ताजं खायला या आणि आराम करायला.
आणि आता गणपती येत आहे तर खूप मज्जा करा, मस्त देवदर्शन करा.
येस, तुमच्या घरी गणपती असेल.
मो मोदक खायला या ताजे ताजे.
येस, आणि गणपतीमध्ये आमच्याकडे हीच प्रार्थना असेल की सर्वांची हेल्थ चांगली राहावी. हेच हेल्थ चांगली तर पैसा येणार, पैसा चांगला असेल तर रिलेशनशिप चांगला होणार, म्हणजे सर्व लिंक्ड आहेत, पण पहिली हेल्थ चांगली पाहिजे, हेच माझी इच्छा आहे सर्वांसाठी.
हो.
ओके, तर सर्वांनी व्हिडिओला आता अजून एक इच्छा आहे, तुमच्याकडे एक वेगळी इच्छा आहे, देवाकडे तर हेल्थची इच्छा आहे, तुमच्याकडची इच्छा तुम्ही कधी पूर्ण करताना मी एकदा चेक करा तुमच्या सर्वांचे मोबाईल घेऊन, तुम्ही सबस्क्राईब केला आहे की नाही.
हां, बरोबर.
मग मला सांगता की व्हिडिओ येत नाही, मी बोललो तुम्ही सबस्क्राईब काय होतं माहिती आहे का, भरपूर दिवस जर तुम्ही व्हिडिओ नाही बघितला तर सबस्क्रिप्शन निघतो पण, तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन वाजवून ठेवा, आणि ते नसलं तर की मोबाईलमध्ये सेटिंग असते, नोटिफिकेशन यायची बंद असेल तर.
हां. हां.
ओके, तर व्हिडिओला लाईक करा आणि काय काय करा,
शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
येस, आणि मस्त आमच्यासारखे आता जेव्हा हां
मस्त राहा आणि पटापट बुकिंग करा.
yes
रत्नागिरीला राहायला या, ताजं ताजं खायला या.
yes, bye bye, thank you.
Bye bye.
Bye bye.